अध्यक्ष महोदय हा जो विषय आहे तो छत्रपती संभाजी महाराजांबरोबर कोणी तुलना करावी ह्याचे काहीतरी आहे अहो छळ छल, छळाची व्याख्या हे सांगावी लोकांना महाविकास आघाडीची सत्ता असताना लोकांची घरं तोडायची केंद्रीय मंत्र्यांना अटक करायचं हे सगळे कारणाम ह्यांनी करायचे करणी तशी भरणी हे अंगावर आलं यांच्या करणी तशी भरणी नियतीचा खेळ आहे ह्याला छळ ह्याच कोण छळ करणार अहो कारकुन आता कोण छळ नाही करतून स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराजांची तुलना हिनी करावी हेनी काय काय हिनी माफी मागितली पाहिजे शिवभक्तांची माफी मागितली पाहिजे हो अध्यक्ष मोदय छळ ही व्याख्या ह्याना लागू होते का कोणी काय व्याख्या काय मागणी करावी का सभापती मोदय मला असं वाटत सभापती महोदय नेमकं छळ नेमका यांच्या छळ झाला त्याची व्याख्या काय हा स्वतः लोकांची घर तोडण्यासाठी हे तक्रारी करतात केंद्रीय मंत्र्यांना अटक होण्यासाठी यांच्या फोन आणि यांचा छळ झालाय अध्यक्ष महोदय यांची सत्ता असताना हे लोकांची छळ करायचे लोकांची घरं तोडण्यासाठी यांची तक्रारी द्यायची आणि यांचा कसला छळ झालेला आहे हे छळ काढणार आपण बोला हे परभ आपण बोला अरे कोण आहे हे कोण आहे सभागृहाचं कामकाज दहा मिनिटासाठी तहफूक करण्यात येत आहे